साहेब काय सांगाल आज जी विक्रमगडमध्ये जी सभा आयोजित झाली यामध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळाली आणि तुम्ही आज निवडणुकीच्या सामोरे जात आहेत कशाप्रकारे पाहतात गेल्या पाच वर्षामध्ये केलेल्या विकास कामांची पावती या ठिकाणी जनतेने मला दिलेली आहे अतिशय प्रचंड अभूतपूर्व असा प्रतिसाद या विक्रमगड विधानसभा मतदारसंघातल्या जनतेने मला दिला आहे आणि माझ्या या कामाचं बक्षीस या कामाचं मला पावती माझी जनता वीस तारखेला मतदानाच्या रूपाने आणि तेवीस तारखेला निकालाच्या रूपाने देईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे आज जे आता प्रचंड गर्दी या ठिकाणी आली होती आणि उत्साह पाहायला मिळतोय तुम्हाला कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात भेटायला आलेत काय समजायचं हा विजयाचा गुलालच आहे का निश्चितपणे हा विजयाचा गुलाल आहे मागच्या अडीच वर्षामध्ये जरी सरकार आपलं नव्हतं तरीसुद्धा प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये जाऊन त्याची भेट घेणं त्याला मदत करणं त्याला सा स्थानभूतीपूर्वक त्याचा त्याला धीर देणं त्याच्या आधी आजुनिक धावून जाणं हा मी या गोष्टी पाळल्या आणि आपला माणूस म्हणून मी कधीही कोणाच्या काही वेगळं राजकारण मी केलं नाही मी सर्वसामान्यांशी सर्व पक्षीयांशी सर्व धर्म्यांशी अत्यंत सौहार्दपूर्ण माणूस किने मागलो त्याचं हे फळ आहे कुठलाही विरोध या ठिकाणी मृतविरोधकांशिवाय मला झाला नाही जनता माझ्या अत्यंत प्रेम करते आपला माणूस या बिरुदावलीचं जे काही बाकीत आहे ते जनतेने आजच्या या मला दिलेलं आहे आणि त्यामुळं मी अत्यंत आभारी आहे या जनतेचा की त्यांनी एवढं प्रेम मला माझ्यावर दाखवलं जे आता मागील अडीच वर्षापासून तुम्ही सत्तेत नाही आहेत तुम्ही विरोधकांच्या बाकावर बसायला लागतं आहे आणि अशा अवस्थेत तुमचा हा मतदारसंघासोबत इतर मतदारसंघातसुद्धा तुम्ही प्रचाराला जात आहेत कशाप्रकारे तुम्ही महाविकास आघाडीचं पुढे सरकार येण्याचं बघताय माझ्या वरिष्ठांनी मला या सात राज्यातले सात जिल्ह्यांची जबाबदारी दिलेली आहे कालसुद्धा मी आंबेगाव आणि जुन्नर या मतदार प्रवेश प्रचार करून आलो माझा मतदारसंघ सोडून कारण महाविकास आघाडी सरकारण्यासाठी या राज्यातल्या आदिवासी पंचवीस मतदारसंघ आणि पासष्ट मतदारसंघामध्ये आमच्या देखील माझ्याचं वर्चस्व त्या ठिकाणी आहे महायुतीने केलेल्या अनेक विकास कामांचा त्या ठिकाणी पर्दाफाश करण्यासाठी आणि जे टक्केवारी राजकारण या आदिवासामध्ये केलं गेलेलं आहे प्रचंड लूट या ठिकाणी पैशाची केली गेलेले आहे आणि त्याच जोरावर निवडणुकीच्या जगणे स्वप्न हे मालकीचे लोक बघतायत त्याला तडा देण्यासाठी आम्ही पूर्ण मागच्या सामन्यांनी खबरदारी घेतो आहे मेहनत करतो आहे आणि निश्चितपणानं माझ्या मतदारसंघाबरोबरच अनेक अने राज्यातल्या जवळपास दोनशेपेक्षा अधिक जागांवर आमचा विजय होईल असा मला विश्वास आहे साहेब तुम्ही जर निवडून येणार पुढे काळात तर त्या दरम्यान तुमचा विजन काय असणार विक्रमगड विधानसभेसाठी आत्तापर्यंत मी रस्ते पाणी वीज त्याबरोबर शिक्षण आरोग्य या गोष्टींवर त्या ठिकाणी फोकस केलेला आहे मी त्या ठिकाणी हे भागलेलं आहे पालघर ते नाशिक हा सोबत रस्ता करणे जे बुलेट ट्रेनचं स्वप्न लोकांनी दाखवलं ते करण्यापेक्षा नाशिकची रेल्वे डहाणूची रेल्वे पण देणे आणि या मतदारसंघातल्या तीन तालुक्यांमध्ये एम आय एसीची स्थापना करणे जे वैद्यकीय महाव्याला मंजूर झालं होतं ते पालघराचे नेता घाट घातला जातोय ते जेव्हा इथंच करणे आणि विक्रमगड मतदारसंघात जसं मोकड्याला आम्ही गार्डन केलं आहे तलाव केला आहे चांगल्या शूज आम्ही केल्यात त्या सुविधा विक्रममध्ये सुद्धा करणं माझं कर्तव्य आहे ते मी पार पाडणार आहे जनतेने मला आशीर्वाद दिलेला आहे देणार आहे याची मला खात्री आहे आणि त्यामुळे एक वेगळा वेगळी ओळख त्या ठिकाणी येवला आणि बारामतीच्या धर्त्यावर हो, त्या ठिकाणी आम्ही करू असा मला विश्वास वाटतो एक अंतिम प्रश्न की आपण जे या विधानसभामध्ये मागच्या वेळेस चांगल्या मताधिक्याने निवडून आले होते ह्यावेळेस तुम्हाला रोखण्यासाठी कुठेतरी अपक्ष देखील अडथळा होतो आहे का तुम्हाला मागच्या वेळेला मला एकवीस हजार आठशे मतांची आघाडी होती जवळपास बावीसशे बावीस बाईश हजार आता त्यापेक्षा दुप्पट मत देखील घेण्याचं माझं त्या ठिकाणी नियोजन आहे एक सव्वा लाख मतपेक्षा जास्त मतं मला पडतील आणि चाळीस हजारापेक्षा जास्त लीड माझा होईल अशी मला त्या ठिकाणी धन्यवाद